नमस्कार मित्रांनो, आत्ताच्या घडीचा सगळ्यात महत्त्वाचा उपक्रम म्हणजे शिक्षण सप्ताह उपक्रम. तर राज्यामध्ये प्रत्येक शाळेमध्ये हा उपक्रम सुरू आहे दिनांक 22 जुलै 2024 पासून आणि यामध्ये प्रत्येक दिवसाचे जे विषय दिलेले आहेत त्यामध्ये आपल्याला विविध उपक्रम घ्यायचे आहे. जसं आज आपल्याकडे क्रीडा दिन साजरा करण्यात आला आणि त्या अंतर्गत बरेचसे उपक्रम आपण घेतले. तर मित्रांनो, बऱ्याचशा आपल्या बांधवांचे कॉमेंट्स आलेले होते की सर, याचे जे फोटो किंवा व्हिडिओ आहे ते आपण कुठे आणि कसे अपलोड करायचे आहे. तर मित्रांनो, शासनाकडून एक महत्वाचं पोर्टल किंवा महत्वाची लिंक देण्यात आलेली आहे आणि त्यावर आपल्याला हे फोटो आहे किंवा व्हिडिओ जे असतील ते आपल्याला अपलोड करायचे आहे. तर हे फोटो आणि व्हिडिओ आपण अपलोड कसे करायचे याचा लाईव्ह डेमो आता आपण पाहणार आहोत. अत्यंत महत्वाचा व्हिडिओ होणार आहे. तर नमस्कार, मी राज मेश्राम, मराठीशाळा.कॉम या युट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, शिक्षण सप्ताह 2024 प्रत्येक दिवसाच्या उपक्रमाचे फोटो व व्हिडिओ कसे आणि कुठे अपलोड करायचे याचा लाईव्ह डेमो बघण्यासाठी व्हिडिओला स्किप न करता पूर्ण बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक व शेअर करा. चला तर मग सुरू करूया. मित्रांनो, शिक्षण सप्ताहाअंतर्गत प्रत्येक दिवसाचे जे आपण उपक्रम घेत आहोत त्या उपक्रमाचे फोटो आणि व्हिडिओ आपल्याला अपलोड करायचे आहे. त्यासाठी शासनाच्या शिक्षण विभागाकडून एक लिंक दिलेली आहे, एक पोर्टल तयार करण्यात आलेलं आहे आणि त्यावर आपल्याला ते फोटो अपलोड करायचे आहे. तर मित्रांनो, व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये एक लिंक दिलेली आहे, त्या लिंकवर आपण क्लिक केल्यावर आपण या पोर्टलवर येणार आहात आणि इथे आपल्याला ते फोटो वगैरे अपलोड करायचे आहे. तर बघा, आता मी या इथे ही लिंक आहे ओपन करून घेतलेली आहे आणि इथे बघा अशा पद्धतीचा इंटरफेस आपल्याला दिसणार आहे. मोबाईलवरून आपलं काम हे अगदी सहजपणे होणार आहे. तर बघा, सुरुवातीला इथे आपण हे जे पोर्टल आहे हे डेस्कटॉप साईटमध्ये करून घेतलेलं आहे. आता बघा, इथे सुरुवातीला युडाइस क्रमांक टाकायचा आहे, मग शाळेचं नाव वगैरे तिथे आपोआपच येणार आहे. मग इथे सर्व माहिती भरून आपल्याला प्रोसीड टू मीडिया सबमिशन म्हणून करायचं आहे. तर मी हे सर्व आपल्याला लाईव्ह दाखवणार आहे. तर बघा, मी आता माझ्या शाळेचा युडाइस क्रमांक इथे टाकून घेतो. त्यानंतर जे प्रोसिजर आहे ते आपण पाहणार आहोत. तर मी आता युडाइस क्रमांक टाकून घेतलेला आहे तिथे. तर बघा, युडाइस क्रमांक टाकल्याबरोबर आपल्या इथे खालच्या ज्या टॅब आहे त्या ज्या लॉक आहे त्यामध्ये आपल्या शाळेचं नाव वगैरे आपोआपच येणार आहे. त्यानंतर आपल्याला फर्स्ट नेम, मिडल नेम आणि लास्ट नेम हे जे आहे इथे आपल्याला आपल्या मुख्याध्यापकाचं नाव टाकून घ्यायचं आहे आणि मोबाईल क्रमांक वगैरे. तर बघा, मी आता इथे नाव वगैरे टाकून घेतो. तर मित्रांनो बघा, इथे गेटवे टू शिक्षा सप्ताह इव्हेंट मीडिया सबमिशन म्हणून हे जे पेज आहे यावर आपल्याला सुरुवातीला ही माहिती भरायची आहे आपले फोटो आणि व्हिडिओ अपलोड करण्यासाठी. आपण इथे युडाइस क्रमांक टाकल्याबरोबर खालची माहिती आपोआप भरली जाणार आहे, जसं आपल्या शाळेचं नाव वगैरे जे काही असेल ते, जिल्हा, तालुका वगैरे. त्यानंतर खाली आपल्याला इथे संपूर्ण नाव टाकून घ्यायचं आहे, जसं मी माझं नाव टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर मेल टाकून घ्यायचा आहे आपला ईमेल आणि तिथे खाली मोबाईल क्रमांक टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर खाली एक निळ्या रंगामध्ये बटन आहे प्रोसीड टू मीडिया सबमिशन म्हणून, यावर आपल्याला सिम्पली क्लिक करून घ्यायचं आहे. तर मी त्यावर आता क्लिक करून घेतो.
त्यावर क्लिक केल्यानंतर बघा, इथे आता आपल्याला अशा पद्धतीचा इंटरफेस दिलेला आहे समोरच्या पेजवर आणि इथे आपल्याला जे काही फोटो वगैरे आहे त्या इव्हेंटचे ते इथे आपल्याला अपलोड करायचे आहे. तर बघा, अपलोड करणं एकदम सोपं आहे आणि आपल्या मोबाईलवरून अगदी सहजपणे ते होणार आहे. तर बघा, हा जो इंटरफेस आहे, इथे वर शिक्षा सप्ताह लिहिलेलंच आहे. इथे बघा, डे वाईज शिक्षा सप्ताह मीडिया सबमिशन म्हणून आहे. तर इथे आपल्या शाळेचं नाव वगैरे आपल्याला दिसणार आहे. पहिल्या पेजवर आपण तिथे टाकलेलं होतं ते युडायस क्रमांक वगैरे. तर इथे संपूर्ण शाळेचं नाव आणि इथे बघा, डे 1, डे 2, डे 3 अशा पद्धतीचे डे 7 पर्यंत तिथे आलेले आहे. प्रत्येक दिवसाचे जे इव्हेंट आहे त्याचे जे फोटो किंवा व्हिडिओ असतील ते आपल्याला तिथे अपलोड करायचे आहे. जसं आता डे 1 होतं, teaching learning material TLM day जो आपण साजरा केला त्याबाबत होतं इथे. तर आपण ऍक्टिव्हिटी कोणकोणत्या घेतल्या त्या इथे आपल्याला फक्त टिक करून घ्यायचं आहे. इथे बघा, activity select at least one, म्हणजे कमीत कमी एक तरी ऍक्टिव्हिटी आपण घेतली नक्कीच असेल आणि ती आपल्याला तिथे सिलेक्ट करून घ्यायची आहे. तर जे काही असेल ते आपल्याला फक्त इथे टिक करून घ्यायचं आहे आणि ते तिथे सिलेक्ट होणार आहे अशा पद्धतीने. तर बघा, त्यानंतर social media platform use for publicity, म्हणजे आपण ह्या ज्या ऍक्टिव्हिटी घेतल्या, पहिल्या दिवसाचं आपण इथे बोलत आहोत मित्रांनो. तर बघा, social media platform use for publicity म्हणून आहे. तर आपण ते फेसबुकवर वगैरे शेअर केलं असेल किंवा मग ज्या प्लॅटफॉर्मवर आपण शेअर केलेलं असेल, जसं इंस्टाग्राम वगैरे आहे, व्हॉट्सअप वगैरे आहे, युट्यूब वगैरे आहे, तर ते आपल्याला इथे टिक करून घ्यायचं आहे. त्याच पद्धतीने, अशा पद्धतीने जसं युट्यूबवर केलं असेल तर युट्यूब, फेसबुकवर केलं असेल तर फेसबुक, अशा पद्धतीने. त्यानंतर number of social media post, म्हणजे आपण किती पोस्ट केल्या तिथे नंबर टाकून घ्यायचा आहे. इथे वर बघा, पहिला जो पॉईंट आहे इथे नंबर ऑफ स्टुडंट पार्टिसिपेट, म्हणजे किती विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला त्या उपक्रमामध्ये किंवा त्या जो दिवस होता आपला पहिला त्यामध्ये तिथे नंबर टाकून घ्यायचा आहे, विद्यार्थी संख्या टाकून घ्यायची. त्यानंतर इथे रिमार्क आपल्याला काही लिहिता येणार आहे काहीतरी त्या बाबत. आणि सगळ्यात महत्वाचं बघा, आता खाली इथे आपल्याला प्रत्येक जो उपक्रम असणार आहे प्रत्येक दिवसाचा, त्याचे कमीत कमी आपल्याला मित्रांनो 5 फोटो इथे अपलोड करावे लागणार आहे. तर इथे इव्हेंट फोटो 1, 2, 3, 4, 5, 6 असे दिलेले आहे आणि इथे आपल्याला कमीत कमी 5 फोटो अपलोड करावेच लागणार आहे. तर बघा, कारण इथे स्टार दिलेला आहे, याचा अर्थ असा की ते अपलोड करावेच लागणार आहे इथे. आणि जर व्हिडिओ असेल आपल्याकडे, व्हिडिओ आपल्याकडे असेल तर आपण अपलोड करू शकता, नसेल तर नाही केला तरी चालणार आहे. आणि मित्रांनो, प्रत्येक जो फोटो आहे त्याची साईज आपली जास्तीत जास्त 5 MB ची असली पाहिजे. ते इथे साईज वगैरे मॅक्सिमम 5 MB म्हणून दिलेला आहे. तर मित्रांनो, आपण जर आपल्या मोबाईलवरून फोटो काढलेले असतील तर त्याची साईज जर जास्त असेल तर ते अगोदर आपल्याला कमी करून ठेवायची आहे आणि फोटो संपूर्ण तयार करायचे आहे आणि त्यानंतरच इथे अपलोड करायचे आहे. माझ्याकडे सध्या फोटो आहे, परंतु ते साईज वगैरे त्याची कमी करायची आहे, त्यामुळे प्रत्यक्ष मी अपलोड करणार नाही. परंतु आपल्याला कशा पद्धतीने करायचे आहे, मोबाईलवरून अगदी सहजपणे ते होणार आहे, ते आपण इथे पाहणार आहोत. तर बघा, डे 1चे, त्यानंतर डे 2 जो झाला त्याचे आपण डे 2 मध्ये येऊन टाकणार आहोत. जसं आज डे 3 होता, स्पोर्ट डे म्हणजे क्रीडा दिवस घ्यायचा होता, त्या अंतर्गत जे काही उपक्रम घेतले ते आपल्याला टिक करायचे आहे. विद्यार्थी संख्या इथे नोंदवायची आहे आणि संपूर्ण माहिती इथे भरून आपल्याला सोशल मीडिया कोणता आपण वापरलं ते टाकायचं आहे. आणि त्यानंतर त्याचे जे फोटो आहे, प्रत्येक उपक्रमाचे मित्रांनो आपल्याला कमीत कमी 5 फोटो तिथे अपलोड करावेच लागणार आहे, ते कंपल्सरी आहे. तर बघा, अशा पद्धतीची ही साईट आहे आणि अतिशय सोप्या पद्धतीने आपल्या मोबाईलवरून आपण ते जे इव्हेंट आहे, जे आपण उपक्रम घेत आहोत त्याचे फोटो आपल्याला अपलोड करता येणार आहे. तर बघा, आतापर्यंत डे 3 पर्यंत आपण आलेलो आहोत, 3 दिवस झालेले आहे आणि उद्या आपला सांस्कृतिक दिवस आहे, कल्चरल डे, तर त्याचे फोटो आपल्याला उद्या इथे अपलोड करता येणार आहे. तर मित्रांनो, अतिशय महत्वाची ही अपडेट असणार आहे. शिक्षण सप्ताह जो संपूर्ण राज्यामध्ये अतिशय धूमधडाक्यात सुरू आहे आणि त्या अंतर्गत आता आपल्याला जे आपण उपक्रम घेत आहोत त्याचे फोटो आणि व्हिडिओ इथे अपलोड करायचे आहे. कसे करायचे याची संपूर्ण माहिती आपण बघितलेली आहे. जर याचा लाईव्ह डेमो बघायचा असेल तर मला कॉमेंट्स करा, उद्याच्या व्हिडिओमध्ये आपण तो सुद्धा पाहणार आहोत. माझ्याकडे सध्या फोटो नसल्यामुळे मी इथे अपलोड करून दाखवत नाही आहे, परंतु उद्या वगैरे ते आपल्याला अपलोड करता येईल. तर मित्रांनो, अतिशय महत्वाची अपडेट, महत्वाची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेतलेली आहे. या पोर्टलची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथे जाऊन आपण हे डाउनलोड करून घेऊ शकता. व्हिडिओ जर आवडलेला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या मराठीशाळा.कॉम या युट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा व्हिडिओ असंच एका नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह, तोपर्यंत धन्यवाद.